नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अक्षय विरकर आणि आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की त्या तुम्हाला कोण सांगणार नाही. त्या गोष्टी तुमच्यासोबत पोहोचणं खूप गरजेचं आहे. सध्या maha tet चे वारे चालू आहे. दहा ऑक्टोबरला maha tet ची परीक्षा होणार आहे आणि ती थोडीशी पोस्टपोन सुद्धा होईल याची शंभर टक्के खात्री आहे. ते त्याच्या पुढल्या आठवड्यात सुद्धा जाईल. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की maha tet म्हणजे महाराष्ट्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा ही पास कशी व्हायची. अरे मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी जास्त काही लागत नाही. ते लागतं फक्त तुमचा अनुभव, तुमचे एकाग्रीकरण, तुमची मानसिकता, तुमचा मेंदू कितपत अद्ययावत आहे आणि सध्याच्या घडीला काय चालू आहे त्याच्याशी तुम्ही मिळतं जुळतं घेता का नाही, हे सर्व महत्वाचं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हायची ना, जास्त काही करू नका, जास्त काही टेन्शन घेऊ नका. फक्त आणि फक्त ह्या पाच गोष्टी करा. ह्या पाच गोष्टी तुम्ही केलात तर शंभर टक्के टी ई टी पास होणार. लिहून घ्या, नाही पास झाला तर ह्याला जिम्मेदार मी असेल. सर्वात महत्वाची पहिली गोष्ट, कुठलाही क्लास लावू नका. शंभर टक्के सांगतो मित्रांनो, कुठलाही क्लास लावू नका. शिक्षक पात्रता परीक्षा ही क्लास लावून पास होण्यासारखी नाही. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही क्लास नाही की तो शिक्षक पात्रता परीक्षा याचा संपूर्ण अभ्यासक्रम घेतो. अरे त्या क्लासवाल्यांना सुद्धा माहिती नाही की शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये त्या पेपरमध्ये कोणता अभ्यासक्रम आहे, कुठला प्रश्न कसा विचारला जातो, प्रश्न हे कुठून विचारले जातात, त्यांना ढेकळं काही माहीत नाही. ते क्लासवाले तुम्हाला काय शिकवतात, भूगोलचा विषय असेल तर तो महाराष्ट्राचा पूर्ण भूगोल ह्या कडे बसून त्या कडेला शिकवतो आणि भारताचा भूगोल सुद्धा ह्या कडेला बसून त्या कडेला शिकवतो. पण हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं का? नाही. विचारलं जाईल ते फक्त दोन ते तीन मार्काला, आणि बाकीच्या मार्काचं काय? इतिहासच्या बाबतीत काय होतं, इतिहासच्या बाबतीत सुद्धा क्लासवाले काय शिकवतात, इंग्रज भारतात केव्हा आले, इंग्रजांच्या अगोदर कोण होतं, इंग्रजांच्या नंतर कोण गेलं, भारतात कसं आक्रमण झालं, भारत कसा स्वतंत्र झाला, हे सर्व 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 हेच शिकवतात. पण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये हे येतं का? नाही, याचा काहीही संबंध नाही. नंबर दोन ची गोष्ट तुम्हाला करायची आहे, यूट्यूबवर अभ्यास करू नका. यूट्यूबवर अभ्यास होत नाही. खरं सांगतोय मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हायची असेल तर यूट्यूबवर चुकून सुद्धा अभ्यास करू नका. नंबर तीन महत्वाची गोष्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास हा स्वतः करावा लागतो. स्वतःचा अभ्यास स्वतःच करावा लागतो. स्वतःच्या नोट्स काढाव्या लागतात. इकडल्या नोट्स घेतले, तिकडल्या नोट्स घेतल्या, अशा बिलकुल करायच्या नाहीत. शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हायची आहे ना, फक्त स्वतः अभ्यास करा, स्वतःच्या नोट्स गोळा करा, त्याच वाचा. नंबर चार, दोन हजार तेरा पासून आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या परीक्षेचे पेपर गोळा करा, त्या पेपरचे अनालिसिस करा. दोन हजार तेरा पासून आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत प्रत्येक पेपरमध्ये कुठला ना कुठला प्रश्न हा रिपीट झालेला आहे. तुम्ही सर्व पेपरचे अनालिसिस केलात ना, तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊन सांगतो, तुम्हाला सुद्धा कळेल की अरे कितींदा प्रश्न परत झालेले आहेत, आकडे बदललेले आहेत पण प्रश्न तेच आहेत. गणिताच्या बाबतीत तीस पैकी पंधरा मार्क तुम्हाला सहज मिळून जातात, फक्त त्याच्यामध्ये आकडे बदललेले आहेत. तोच पॅटर्न, तोच प्रश्न परत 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 रिपीट झालेला आहे. आणि पर्यावरण म्हणजे परिसर अभ्यास याच्यामध्ये सुद्धा तोच पॅटर्न आहे. पूर्वीचे पेपर तपासा, पेपर एक मधला परिसर अभ्यास, त्याच्यामधले सुरुवातीपासूनचे आतापर्यंतचे पेपर तपासा, अरे तेच प्रश्न परत परत रिपीट झालेले आहेत, फक्त क्रम बदललेला आहे, थोडीशी कात्री लावलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे, बाकी सर्व तेच आहे. नंबर पाच महत्वाची गोष्ट करायची आहे, चौथी पासून ते दहावी पर्यंतचे सर्व जुने पुस्तकं, हा सर्व जुने पुस्तकं तुम्हाला वाचून काढावे लागतील. वाचून म्हणजे असे तोंडपाठ करावे लागतील, कारण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये अभ्यासक्रम हा चौथी ते दहावीचाच आहे, त्याच्या बाहेरचं काहीच येत नाही. एक मार्काचं सुद्धा त्याच्या बाहेरचं काही येत नाही. आणि जर आलं तर ते जनरल नॉलेज बेस असतं, ते तुम्हाला यायला हवं. तुम्ही ह्या गोष्टीचे तंतोतंत पालन केलात तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही पास होतात. आणि तुम्हाला सांगतो, यूट्यूबवर जेवढे काही maha tet बाबतीत चॅनल चालू आहेत ते ते तुमच्या मनामध्ये भ्रम गोळा करत आहेत, तुमच्या मनामध्ये भ्रम निर्माण करत आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. फक्त दोन महिने अभ्यास करायचा आहे, फक्त दोन महिन्याचा अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास म्हणजे पासच होणार. आणि सर्वात महत्त्वाचं, पेपर दोन ज्यांचा आहे आणि ज्यांनी सोशल सायन्स हा विषय घेतलेला आहे त्याच्यामध्ये साठ पैकी साठ मार्क तुम्हाला मिळतील. फक्त एकच गोष्ट करा, एकच, जुने चौथी ते दहावी म्हणजे चौथी इतिहास, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी इतिहास सर्व जुना लाईन टू लाईन वाचा, लक्षात घ्या. म्हणजे जुना पाचवीचा इतिहास आणि नवीन आठवीचा इतिहास सेम आहे, काहीच बदल नाही. जुना सहावीचा इतिहास आणि नवीन सहावीचा इतिहास सेम आहे, काहीच बदल नाही. आणि सर्वात महत्वाचे, नवीन कोणतंही पुस्तक वाचू नका. नववी दहावी पुन्हा भूगोलाचे नवीन पुस्तकं बिलकुल वाचू नका, त्याच्यातलं एका मार्काचं सुद्धा विचारलं जात नाही. हे तुम्हाला कोणत्याच चॅनलवर सांगितलं जाणार नाही. मी स्वतः परीक्षा दिलोय, मी स्वतः पास झालोय, मी स्वतःचा अनुभव सांगतोय. दोन महिन्यात मी दोन्ही पेपर पास केलेले आहेत. आणि एकदम प्रामाणिकपणे सांगतोय मित्रांनो, खरंच कुठल्याही क्लासच्या नादी लागू नका, मोठाले मोठाले पुस्तकं घेऊ नका, मार्केटमधून कोणतंही पुस्तक घेऊ नका.
सर्व जुने प्राथमिकचे पुस्तकं वाचा आणि प्रत्येक विषयासंदर्भात मी तुम्हाला हळूहळू सांगेल. तर आजच्यासाठी एवढंच ठीक आहे. तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर त्या कमेंट करून सांगा, मी त्याचे नक्की उत्तर तुम्हाला देईल.